पण आम्ही मंदिरात नव्हतं गेलो, आमचे बंद केलं हे डायरेक्ट पाणी ह्याच्यामध्ये. तर घर आमचं आहे ते आता रेडी झालेलं आहे. हा हॅलो नमस्कार मंडळी, welcome back to my गावचा व्लॉग. सो आज आहे आमचा फायनली संडेचा दिवस आणि आज आम्ही चाललो आहोत मुंबईला. थांबा जरा 2 मिनटं. हां, तर आज आम्ही चाललो आहोत मुंबईला, कारण की आता आमचं काम आहे ते फायनली इकडचं सगळं झालेलं आहे गावचं काम. आणि आता बघा आंघोळ केले मी, सगळी साफसफाई केली पूर्ण घराची, त्याच्यानंतर आंघोळ केली आणि आता 4 वाजलेले तेव्हा मी ब्लॉग चालू करते, कारण की फोनला पण चार्जिंग नव्हती आणि प्लस कामामध्ये मला टाईम पण नाही भेटला. सो बोली ब्लॉग चालू करूया की Daily vlog दाखवणार होती. सो आता आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि साफसफाई पण सगळी केले, जे काही सामान उरलं सुरलं होतं ते सगळं माळ्यावरती वगैरे टाकलं. आणि आता केस धुतलेले आहेत जवळपास 8 दिवसानंतर, गुरुवारी धुतली होती गेल्या गुरुवार, त्याच्यानंतर शुक्रवारी आम्ही गावी आलो आणि गावी आल्यानंतर गावच्या पाण्याने केस भरपूर जातील की पाणी चेंज झाल्यामुळे, त्यामुळे केस नव्हती धुतली. आणि पूर्ण हे मुळं दुखतात माझे <laughs> केस पूर्ण 24 तास वरतीच बांधून. आणि हात बघा पूर्ण काळा दिसतो, जास्त कॅमेऱ्यामध्ये काळा दिसतो कारण शॅडो असल्यामुळे कदाचित पूर्ण हातबीत फुटलेत भाई. तर आता मी <clears throat> आमचं ठरलं होतं की 5च्या गाडीनं जायचं STने, पण विषय असा झालेला आहे की मामांचा कॉल आला होता, तर मामा बोलले की नागठाण्यामध्ये या, मग तिथून आम्हाला ते घेऊन जाणार आहेत मामा. सो आम्हाला संध्याकाळी पोचायचं तिकडे नागठाणला, त्यामुळे आहे ते आरामात सगळ्या गोष्टी चालल्या. आणि आता 4 वाजल्या तर मम्मीची नुसती गडबड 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 चालू केली असते मम्मीने की चला पटपट पटपट जायचं आहे, निघायचं आहे वगैरे. सो अजून भरपूर सारा टाईम आहे निघायला. आणि इकडे लाकडं आमचे तसेच आहेत, सगळं भराभरी वगैरे ते सगळं आम्ही यात्रेला आल्यानंतरच करणार आहे, कारण की आता सध्या एवढा टाईमच नाही आहे, कारण कामं भरपूर वाढले आमचे. एवढंसं काम करायचं होतं पण छोटी मोठी कामं आहे ते उरकत नाहीत, त्यामुळे टाईम वाढत जातो. आणि माझे ॲब्रो बघा किती वाढलेले आहेत.
मी लिपस्टिक लावली जरा. शी एवढी दळबंद का दिसते?
<laughs> अरे शॅडो आहे ना त्यामुळे. सनसेट तिकडे गेला, सन तिकडे गेलेला आहे. सो आज आमची आहे ती जर्नी असेल मुंबईला जाण्याची. आणि केस आहेत ना हे बघा केवढीशी राहिले, टकलाच पडणार आहे मला वाटतं काही दिवसानंतर. आता मला वाटतं एवढी एवढी सारी केस गेली विंचरल्यानंतर.
पण एवढे का काळे दिसते?
अरे काळे दिसतो कारण की सावली आहे आणि सन त्या साईडला आहे आणि मी ब्लॉग या साईडून बनवते, मग उजाड दिसणार आहे का काय दिसणार आहे पागल, कशाला नको.
कुतुला आणू का?
हे बघा जे काम केलेलं आहे ते कसं दिसतंय बघा.
गोबड गोबड.
हे कट्टा अगोदर झाला होता आणि त्याच्यानंतर हे लाद्या आहे ते काल बसवून झाल्या पूर्ण. इकडे ॲडजस्टमेंट केलेले आहे कारण की लाद्या आहेत त्या आमच्या भरपूर कमी पडल्या होत्या. तिथे गेट बनवायचा लक्कूसाठी. आता हे साफ करून घेतले त्यामुळे एवढं छान दिसतंय, <laughs> म्हणजे ओके ओके दिसतंय. आणि इकडे लादी पण तुटली आमची तिथे.
आणि खालचं आहे घर, तुम्हाला दाखवते बघा बाहेरचं जे काही काम केलं होतं ते. इकडे तर आम्ही असंच ठेवलं, तिकडे सगळं आमचा पसारा वगैरे. आणि इकडे किचन वगैरे साफ केला आहे. हा किचन आहे तो अगोदर तुम्ही बघितला असेलच की किचन आहे तो आमचा त्या साईडला होता, खिडकीच्या इथे असा, तर तो चुकीच्या दिशेला होता, सो इकडे केलं. आणि हे सगळं कलर वगैरे करायचं आहे, कारण इकडे धुरामुळे चुलीमुळे असं खराब झालं. हा दरवाजा लावला इथे. आता हे सगळं मी व्लॉगमध्ये घेते जेणेकरून आमच्या मयाला पण बघायला मिळेल की आम्ही काय काय चेंजेस आहेत ते केलेले आहेत. इकडे आहे तो डोर होता, तो आम्ही बंद केला आणि इथे खिडकी ठेवलेली आहे. आणि इथे असा दरवाजा केला आहे आणि इथे दोन पायऱ्या आणि इकडे आहे ते असा छोटासा हे केलं आहे. खरं तर आम्ही इकडे पण पुढे पण कट्टाच करणार होतो असं ठरलं होतं आमचं, पण इकडून पाऊस आहे तो भरपूर येतो, त्यामुळे मग विचार केला की ते असं करूया. सो इथे असं केलं आणि ते पत्रा लावलेला आहे, कारण की हा पत्रा कोणी घेऊन जाईल म्हणून बाहेर पडला होता, त्यामुळे चालू आहे. आणि ही लादीसुद्धा चेंज केली, आता सध्या खराब झालेली आहे, पण ही लादी देखील वेगळी होती पहिली, जे बाहेर टाकले ती आमची लादी होती, त्याच्यानंतर ही लादी आहे ते चेंज केली आम्ही. सो असं होतं आमचं घर, जे आम्ही थोडंफार चेंज केलेलं आहे. गावाला कितीही काही खर्च करा, पण कितीही चांगल्या प्रकारच्या वस्तू लावल्या तरीसुद्धा ते खराब होणारच, कारण की लाद्या अगदी व्हाईट लावल्या किंवा कोणत्याही लावल्या तरी बोलतात ना की माती आहे व्हाईट, त्यामुळे मातीमुळे तर सगळ्या गोष्टी खराब होणारच आहेत. हे बघ सगळं माती बिती काढून कसे ठेवले. हे बघ काय
पण काम कसं चालू आहे?
बघ झालं पण ते. तर आता बघा आम्ही गावाला येऊन झाला आठवडा, तरी पण आम्ही मंदिरात नव्हतो गेलो आमच्या इथे.
आता आपलं.
आता आमचं कामं झाले, आता आम्ही फ्री झालो, त्यामुळे बोललो मंदिरात जाऊन येऊया पाया पडून. आता संध्याकाळी जायचंच आहे मुंबईला, त्यामुळे मंदिरात तरी जाऊन येऊ. तुम्हाला आमचं मंदिर दाखवते इकडचं वरचं, आमच्या वरच्या भागाचं, आणि खालती आहे ते मोठंच आहे मंदिर. हे बघा इथे आमचे घर आहेत इथे, आणि इथेच आहे ते आमचं मंदिर आहे वरचं, 11 वरचं मंदिर. डोंगर बघा कसे दिसतात. आणि आमचं गाव आहे हे प्रॉपर याच्या खाली गाव आहे, त्याच्या खाली तिथे मधोमध तुम्हाला नंतर दाखवेल. पूर्ण झाडांच्या मध्ये मंदिर आहे आमचं. हे बघा. आणि पाणी नसल्यावर ते आम्हाला इकडे यावं लागतं कधी कधी पाणी घ्यायला, पिण्यासाठी, सॉरी वापरण्यासाठी, म्हणजे पिण्यासाठी तर खाली झरा आहेच, वापरण्यासाठी.
हे बघा इथे अगोदर ना खूप असं हे होतं आणि आत्ता ब्रिज बांधला, नाही तर मग पावसाच्या वेळेस इथे आहे ते भरपूर प्रॉब्लेम व्हायचे येण्या जाण्यासाठी. हे बघा आमचं मंदिर. आता तर खूप झाडं अशी हे केलेले आहेत, पण इकडे आहे ना इथून जायला इथे हे नसायचं. आता प्लेन केले हे करते वेळेस, आता पूर्ण असं घनदाट असं जंगल होतं, म्हणजे झाडं झाडं सगळीकडे. आणि मग हे मंदिर आतमध्ये आल्यानंतर आतमध्ये येण्यासाठी असं वाकून वाकून यावं लागायचं पहिलं. हां इथेच काढूया चप्पल, थोडंसं असू दे ना, कशाला उगाचच पुढे.
एवढ्या जवळ
पहिले पाया पडून घेऊया, नंतर तुम्हाला मंदिर दाखवते मी. हे बघा मंदिर. आता बघा आमचं मंदिरात आम्ही पाया पडलो आणि आता आम्ही चाललो आहोत. तुम्हाला मंदिर देखील दाखवलंय. थोडंसं पुढे पुढे जातो, खूप दिवस झाले या वाटेला आले नाही, बोलले आज टाईम भेटेल थोडंसं, बघूया कसं काय चेंजेस झालेलं आहे ते. थोडंसं पाण्याच्या तिथं जाते, जिथे थोडंसं हे आहे पाण्याचा साठा जिथे केला जातो ते तुम्हाला दाखवते थोडंफार. आणि आमच्या लकूने कुठे डुबक्या मारल्या होत्या ते सुद्धा दाखवते. पूर्ण सुकलं आहे आता ते पाणी, मला वाटतं तिथे आता नाहीच आहे. हे बघा इथे ना पाणी होतं पहिलं गेल्या वर्षी यात्रेच्या टाईमला.
हे टाकले, ती लाईन टाकले.
बिचक छपाक छपाकला कोणी केलं होतं, पूर्ण भरला होता ना. हां हेच पाणी नेलंय खाली मला वाटतंय, है ना, किंवा वरती तरी नेलं, काहीतरी विषय केला असेल काय माहीत नाही.
पाणीच नाही.
पण इथे पाण्याचं आहे पाईपलाईन टाकले मोठे असे. तिकडे पण घरं होतात, पूर्ण आमचं गावच आहे पसरत पसरत चाललंय. आता बघा आम्ही आलो तर पाण्याच्या इथे बघायला. आता मी पहिल्यांदा किती वर्षानंतर इथे बघते कसं झालं ते. पहिला अगोदर ढो होता, म्हणजे असं आता काय बोलतात यार मला आठवत पण नाही, डबकी, डबकी आमच्याकडे डबकी बोलतात.
चला.
डबकी होते, पोरं पोहायला वगैरे यायचे, पण चिखल भरपूर होता. आता हे चांगलं बांधलं, तुम्हाला दाखवते बघा. स्वच्छच आहे, फक्त खाली ती माती आहे. हे बघा असं मस्त असं चौकोनी बांधलं, जिथे पाणी बोलले ना मी आणलंय ते बघा, इथून पाण्याची पाईपलाईन तिकडनं आहे ते आणलेली आहे. आणि ते आहे ते पहिलं काय बोलतात पाट्याचं पाणी ना असं, म्हणजे छोटंसं होतं ते बंद केलं. हे डायरेक्ट पाणी ह्याच्यामध्ये, जेणेकरून इथून डायरेक्ट पाणी शेताला सप्लाय होतं. ते भारी काम केलेलं आहे बांधून. पहिली पोरं पोहायला यायचे, पण हे सगळं चिखल चिखल दिसतोय आतमध्ये. आता काय माहित चिखल आहे की स्वच्छ आहे, पण हे भारी काम केलंय, चांगलं आहे. ते ह्या लोकांना बरं आहे ना, डायरेक्ट टाकायचं पाईप, घ्यायचं पाणी वडून आतमध्ये. इथे घरं होतात आता. आता बत्ती कशाला 6 नंतर करेल ना, आता कुठे करू? मंदिरात पाया पडून आले देवाच्या. आता बघा मंदिर ST आत्ता आलेले. परफेक्ट. मम्मी ST आत्ता आली बघ, किती वाजलेत?
अजून 5 नाही वाजले, पागल.
मेंटल हे पडशील पोरे. मी नाही जात आहे. मी जाणार परवा येतोय परवा दिवशी जाणार.
हे बघा टकलं. हे कोणता प्रकार आहे? माझी काय चप्पल घातलीस?
मग तू माझी काय घातलीस?
पागल.
मग तू माझी काय घातलीस?
इकडे बघा सगळं इस्तो आहे तो, सगळे प्लास्टिक वगैरे जेवढी पण घाण होती साईडला सगळं असं जाळून टाकलं.
लागलं लागलं काय?
इकडे पाणी तापते ह्या अंड्यासाठी. ही बघ, ही अण्णा काच अशी फुटली. हे बघा असं काहीसं घर आमचं आहे ते आता रेडी झालेलं आहे. पुढचा हा कट्टा आणि पाटी आहे ते छोटासा सोफा, ओपनवाला सोफा. आता बघा 8:45 झालेले आहेत आणि आता आम्ही निघतो संध्याकाळचे, रात्रीचे सॉरी, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असते. आणि आता तयारी केलेली आहे आणि आता इथून जाणार आम्ही नागठाणला आणि नागठाणवरून मग मामाची ट्रॅव्हल्स येईल, मग त्याच्यातून आम्ही जाऊ मुंबईला. थंडी भरपूर आणि इथून आता आम्ही घाटाने जाणार आहे खाली. भाई साहब, आम्ही विचार करतो ॲटलिस्ट 7 वाजेपर्यंत निघू, पण झालेला आहे टाईम आणि झालेले आहेत 8:45. सो आता निघूया. बॅगा आहेत आमच्याकडे पॅक झालेल्या आहेत. निघता निघता आठवलं की माझी पॉवर बँक आणि चार्जरची जी वायर होती ती इथेच राहणार होती. चला निघूया गावाला मुंबईला.
तो ती लाईट चालू राहू दे ना, ते पूर्णच येते बरोबर.
एवढ्या रात्रीचा प्रवास आणि थंडीने हुडहुडत आणि बिबट्यांची भीती. बरं आमच्याकडे बिबटे आहेत हे खूप वाढलेले आहेत आजकाल. आणि आमची बाईक आहे पुढे होती सुसाट, आणि दादाची आणि मम्मीची बाईक म्हणजे मम्मी ज्या बाईक गाडीवरून येणार होती, दादासुद्धा आला होता, सो त्यांची बाईक पाठी होती. असा घाटातून प्रवास मी पहिल्यांदाच माझ्या लाईफमध्ये केलेला आहे. आणि त्याच्यात नागठाणला पोचल्यानंतर मामांची गाडीसुद्धा 3 वाजता रात्री आली होती, त्यामुळे व्हिडिओ काढायचा मूड पण गेला होता आणि खूप थकायला झालं होतं, खूप म्हणजे झोप पण आली होती. त्यामुळे मी डायरेक्ट व्लॉगला सुरू म्हणजे कॅमेरा चालू केला डायरेक्ट सकाळी, कारण की माझी चार्जिंगसुद्धा संपली होती. 3 वाजेपर्यंत काय करणार, टाइमपास करत करत चार्जिंगसुद्धा संपली. So thank you so much, bye bye. आम्ही आलो मुंबईला.